नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इन्स्टंट कुरकुरीत dosa बनवणार आहोत. तर हा dosa मी रेशनच्या तांदळापासून तयार केला आहे. अगदी घरगुती साहित्यांमध्ये हा dosa तयार होतो. तर dosa पहा काय कुरकुरीत असा तयार झाला आहे. Dosa बनवताना आपल्याला पीठ आंबवण्याची म्हणजेच पीठ फर्मेंट करण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला जर सकाळी सकाळी कुरकुरीत dosa खायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, त्यामुळे नो फेल रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास शेअर देखील करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी डाळ व तांदूळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन तास भिजून घेतलं तरीही चालेल. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला जी वाटी दिसत आहे त्याच वाटीने मी सर्व साहित्य घेतलं आहे. एक वाटी रेशनचे तांदूळ, अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर डाळ व तांदळाचं प्रमाण तुम्ही सम घेतलं तरीही चालेल. आता हे डाळ व तांदूळ आपल्याला मिक्सरला फाईन असं बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं वाटायचं आहे, रवाळ ठेवायचं नाही. अशा पद्धतीने वाटताना यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दोन मोठे चमचे दही घालणार आहोत, म्हणजेच वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी व सेम त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे dosa छान कुरकुरीत असा तयार होईल. रवा व दही घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर मिश्रण आपल्याला मीडियम थिक ठेवायचं आहे, खूप पातळ किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही. डाळ व तांदूळ वाटल्यानंतर हे आपल्याला पाच ते दहा मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा इनो घालायचा आहे. इनो घातल्यामुळे डोशाला छान जाळी पडते. तुम्हाला इनो घालायचा नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा वापरू शकता. इनो घातल्यानंतर यावरती अर्धा चमचा पाणी घालायचं आहे. हा इनो आपल्याला छान ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे व हे मिश्रण आपल्याला एकाच डायरेक्शनने छान एक ते दीड मिनिटं फिरून घ्यायचं आहे, म्हणजेच इनो छान यामध्ये मिक्स होईल. आता हे बॅटर आपलं तयार झालं. आता गॅसवरती डोशाचा तवा ठेवला आहे. तवा छान कडकडीत गरम झाला की यावरती पाणी शिंपडायचं आहे थोडंसं व कॉटनच्या कापडाने हा तवा आपल्याला पुसून घ्यायचा आहे किंवा तुम्ही टिश्यू पेपरनेही पुसू शकता.
तर आता यावरती एक पळी बॅटर मी घातला आहे व आता हे एकाच डायरेक्शनने आपल्याला पसरून घ्यायचा आहे. dosa घालताना आपल्याला पातळ असा घालायचा आहे, खूप जाड घालायचा नाही. जर का हा dosa तुम्ही जाड पसरवला तर क्रिस्पी असा तयार होणार नाही. आता यावरती लगेच लाल मिरची पावडर घालायची आहे व बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला जर टोमॅटो कोथिंबीर आवडत नसेल तर तुम्ही फक्त कांदा घातला तरीही चालेल. यावरती तेल सोडायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप, बटर काहीही सोडू शकता. आता हा dosa पहा आपला तयार झाला आहे. खालून छान क्रिस्पी तयार होईल इतका आपल्याला हा dosa भाजून घ्यायचा आहे, म्हणजे शेकून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला dosa घातल्यानंतर हाय ठेवायची आहे, यामुळे dosa छान क्रिस्पी असा तयार होतो. तर आता दुसराही dosa आपण घालून घेणार आहोत. डोसे बनवण्यासाठी इथं मी नॉनस्टिकचा तवा घेतला आहे. तुम्हाला जर लोखंडी तवा घ्यायचा असेल तर सुरुवातीला त्यावरती तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर कॉटनच्या कापडाने तेल पुसून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती पाणी शिंपडायचं आहे व पाणीही कॉटनच्या कापडाने पुसून त्यावरती dosa पसरून घ्यायचा आहे. तवा चांगला कडकडीत गरम करायचा आहे डोसे करताना. नंतर त्यावरती पाणी घालायचं आहे. तव्याचा ताव कमी करायचा आहे. यामुळे होतं काय, तव्याला dosa छान चिकटला जातो व तो व्यवस्थित आपल्याला पसरवताही येतो. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे dosa करताना. तर तुम्ही पाणी न घालता जर dosa तव्यामध्ये घातला तर तो व्यवस्थित पसरवता येत नाही. तर आजची रेसिपी खूप खूप सोपी आहे व घरगुती साहित्यामध्ये तयार झाली आहे. जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली तर शेअर नक्की करा व बनवायला अतिशय सोपी आहे. ज्यावेळी तुम्हाला कुरकुरीत dosa खायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.